महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधू आणि भगिनीनो, सादर प्रणाम. शेळी पालक बंधूंनो, बऱ्याच वेळेस माझ्या शेळी पालकाचं काय होतंय, शेळीची डिलिव्हरी तर होती, शेळी दोन दोन पिल्लाला जन्म देते, तीन पिल्लाला जन्म देते, पण अशी अडचण येते त्या शेळीला बी दूध निघत नाही आणि त्या शेळीला जार बी तिचा व्यवस्थित पडत नाही, तिचा व्यवस्थितपणा सगळा विस्कळीतपणा त्या ठिकाणी होतोय. एकतर दूध येत नाही, दूध फार कमी, करडांना दूध बी पुरत नाही, सगळंच सगळंच त्या ठिकाणी हे होतंय. मग त्यावेळेस बंधूंनो तुम्ही काय कराल, ही बऱ्याच माझ्या शेळी पालकाच्या अडचणीला ही सामोरं जावं लागतंय. मग त्यावेळेस तुम्ही कुठली कुठली उपाययोजना कराल, एकदम गावरान उपाय सांगतो बंधूंनो, एकदम गावरान, तुमच्या जवळ असणाऱ्या सगळ्या वस्तू मिळतील, काळजी करू नका, फक्त काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा बंधूंनो आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा असेल आणि ते अगोदर तुमच्याकडे येईल, म्हणून घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. आणि घंटीचं बटन जर ऑन नाही ना केलं, तुमच्याकडं माझे व्हिडिओ सगळे तुमच्याकडे येणार नाहीत बंधूंनो. मग समजा तुमच्या शेळीनं डिलिव्हरी दिली, शेळी डिलिव्हरी झाली, तिनं एक पिल्लू दिला असेल, दोन दिला असेल, त्याला दूध नाहीये, काय कराल बंधूंनो? फक्त काय करा, जे आपण माणसामध्ये काही वापर करतो बघा, मानवामध्ये सुद्धा काही महिला जुन्या पद्धतीच्या महिला वापर करायच्या, त्याच ट्रिक बंधूंनो प्राण्यामध्ये सुद्धा आहेत. कारण प्राणी सुद्धा डिलिव्हरी झाल्यानंतर बंधूंनो स्ट्रेसमध्ये येत असतो, त्याला असंख्य वेदना झालेल्या असतात, एकदम स्ट्रेसमध्ये असतो. मग त्यावेळेस त्या स्ट्रेसमधल्या असणाऱ्या शेळीला तुम्ही बाहेर काढण्यासाठी काय करावं लागेल बंधूंनो? डिलिव्हरी झाल्यानंतर कुठल्याही शेळीला अर्धी मेलोलेक्स प्लस गोळी तिला अगोदर द्या, अर्धी अर्धी द्या तिच्या वयोमानानुसार, किंवा एक 1/4 द्या, कुठली दी, कारण तिच्या जी काही वेदना असतात का नाही, त्या वेदना त्या ठिकाणी कमी व्हाव्या म्हणून ती गोळी द्या. आता हे झालं, हे एक औषध. आता हे समजा तुमच्याकडं मेलोनेक्स प्लस नसेल, मेलोनेक्स नसेल, नसू द्या बंधूंनो, काही नाही बघा, एक 100 ग्रॅम गूळ घ्या, काळा गूळ असेल तर अतिउत्तम, गूळ घ्या आणि त्याच्यामध्ये 50 ग्रॅम मोहरीचं तेल टाका, किंवा मोहरीचं तेल नसेल गोड तेल टाका, गोड तेल टाका आणि त्याच्यामध्ये शेपा मिळतात बघा, शेपा आयुर्वेदिक दुकानामध्ये शेपा मिळतात, त्याला बाळांत शेपा सुद्धा म्हणतात.
त्या शेपा घ्या 1 ते 100 ग्रॅम, दोन छटाक घेतला, 2 छटाक घेतला गूळ, 1 छटाक घ्या शेपा, 1 छटाक घ्या तेल आणि त्याच्यामध्ये 10 ग्रॅम फक्त सूत टाका आणि हे मिश्रण सगळं बारीक करा. आणि बारीक करून ते मिसळलं ना, 5 ते 10 मिली असणारं 2 ते 3 दिवस त्या शेळीला पाजा. त्या शेळीचा बंधून जो ट्रेस आहे का नाही 100% त्या ठिकाणी कमी होईल. आणि समजा त्या शेळीला संध्याकाळच्या खुराकामध्ये तुम्ही काय द्याल, बाजरीचं जर कुणाकडे जर बाजरी असेल का नाही, बाजरीचा थोडा भरडा तयार करा आणि त्या भरड्यामध्ये एक 50 ग्रॅम गूळ, एक 100 ते 150 ग्रॅम बाजरी आणि त्याच्यामध्ये 25 ते 50 ग्रॅम गूळ टाका. आणि असं एक 4-8 दिवस तुम्ही कंटिन्यू जर एक 8 दिवस 15 दिवस महिना जरी चारलं तरी बंधूंनो याचा कुठलाच इफेक्ट नाही, त्या शेळीला दूध येण्यासाठी मदत होईल. आणि समजा ह्याच्यामध्ये एवढं केलंय आणि त्या शेळीचा झार, कुणी झार म्हणत असेल कुणी जार म्हणत असेल, समजा पडायला उशीर होत असेल, त्यावेळेस तुम्ही काय कराल, त्यावेळेस काय करा बंधूंनो, एक 50 ग्रॅम काय करा तुम्ही जिरे घ्या. जिरे आपल्या दुकानामध्ये जिरे मिळतात बघा, आपण फोडणीला जी जिरे टाकतो का ना, एक 50 ग्रॅम जिरे घ्या, त्याच्यामध्ये 25 ग्रॅम मीठ घाला, मीठ आणि 10 ग्रॅम सूट, हे मिश्रण पण बारीक करा आणि त्या शेळीला पाजा. बंधूंनो त्या शेळीचा झार, त्या शेळीची घाण त्या ठिकाणी क्लिअर होऊन बाहेर पडेल. एवढं जरी केलं ना बंधूंनो, तुमच्याकडे कुठलंच मल्टीव्हिटॅमिन उपलब्ध नसेल किंवा लई जास्त खुराक उपलब्ध नसेल, मी जे हे सांगतोय हे गावठी जरी तुम्ही तोडगा त्या शेळीला अवलंबला तरी बंधूंनो त्या शेळीची ती समस्या त्या ठिकाणी दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर बंधूंनो एवढं जरी केलं भरपूर झालं बंधूंनो. आवडला व्हिडिओ बंधूंनो तर लाईक करा. ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.